नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणची यादी बघणार आहोत. या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत तुम्हाला या ठिकाणी घरकुल मंजूर झालेले असतील आणि या अंतर्गत तुम्हाला 1,20,000 रुपये तुम्हाला आर्थिक अनुदान जे आहेत घरकुल बांधण्यासाठी मिळतील. त्याचबरोबर तुम्हाला 18,000 रुपये घरकुल बांधकामांसाठी मिळतील आणि 12,000 रुपये तुम्हाला संडास बाथरूमसाठी मिळतील. असे एकूण 1,50,000 रुपये ग्रामीण भागातील लाभार्थ्यांसाठी दिलं जातं. आणि जर तुम्ही ग्रामीण भागातून येत असाल तर ही यादी तुम्हाला कशी पाहायची ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सर्वात अगोदर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण असं तुम्हाला सर्च करायचं, शॉर्टकटमध्ये PMAYG असं टाईप करायचं आहे. आता टाईप केल्यानंतर तुम्हाला सर्च या बटनावर क्लिक करा. याचबरोबर तुम्हाला पहिली वेबसाईट दाखवेल ती असेल प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणची आणि याच वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा डॅशबोर्ड दाखवेल. आता सर्वात अगोदर जी नवीन वेबसाईट जी तयार करण्यात आलेली आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्व्हर न्यू सर्व्हर 1वर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणची अशा प्रकारची वेबसाईट दाखवेल. आता तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात अगोदर आवास सॉफ्टमध्ये जायचं आहे. आवास सॉफ्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. या ठिकाणी डाटा एंट्रीमधील खालील रिपोर्ट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. रिपोर्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी खाली यायचं आहे. आता खाली तुम्हाला सर्वात खाली बेनिफिशरी डिटेल फॉर व्हेरिफिकेशन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. जे एच नंबरचा ऑप्शन होता त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला महाराष्ट्र जे राज्य आहे तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला तुमचं जिल्हा निवडायचं आहे. जसं आमचा जिल्हा हिंगोली आहे तर हिंगोली आम्ही निवडून घेतला. त्याचबरोबर तुम्हाला तुमचं तालुका निवडून घ्यायचं आहे. जसं की या ठिकाणी तालुका जे असेल ते तुमचं निवडून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर लक्षात ठेवा, तुमचं तालुकानंतर तुमचं गाव बरोबर टाका. गाव बरोबर टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमची यादी दाखवेल आणि या ठिकाणी इसवी सन निवडायचं आहे. आता आपण जी यादी बघतोय ती 2024-25 म्हणजेच या वर्षाची या महिन्याची यादी असेल, सप्टेंबर महिन्याची यादी असणार आहे. आता यामध्ये तुम्हाला जी आपण 2024-25 निवडलेले, खाली तुम्हाला स्कीम निवडायचं आहे. स्कीममध्ये तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण असं निवडायचं आहे, हीच स्कीम निवडायची आणि तुम्हाला फक्त सबमिट या बटनावर क्लिक करायचं. आता खाली तुम्हाला जे कॅपचा दाखवत आहे तो या ठिकाणी जशास तसं निवडायचं आहे. आता आपण कॅपचामध्ये बघितलं तर काय 62 60 प्लस 12 12 तर 72 होतात. आपण 72 निवडलं आणि खाली सबमिट या बटनावर क्लिक केलं तर अशा प्रकारे तुम्हाला खाली जे आहेत संपूर्ण यादी दाखवेल. या ठिकाणी 4 लाभार्थ्यांची निवड 2024-25 मधील सप्टेंबर महिन्यामध्ये झालेली आहे. तर अशा लाभार्थ्यांना आता या ठिकाणी घरकुल मंजूर करण्यात आलेली आहे. तुमच्या गावामधील किती लाभार्थ्यांचे घरकुल मंजूर झाली कमेंटमध्ये सांगा. तुम्ही यादी ही पहिल्यांदाच बघत असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. तुमच्या गावातील ग्रुप असेल यामध्ये शेअर करा, कारण की सर्वांनाच यादी पाहता येईल घर बसल्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. धन्यवाद.